आज आपण जी त- पहलवान तात्या जुमाळे यांची जी काय मुलाखत घेतली आणि त्यांच्या घ- घरी आलो आहे आपण, त्यांची परिस्थिती बघू. आणि परिस्थिती एवढ्या हालाकीची आणि बिकट परिस्थिती असताना घरापाशी तीन तीन पहलवान तयार केले, त्यांच्या वडिलांचं कौतुकच केलं पाहिजे. या अं, या दाखवूया त्यांच्या घरातलं सगळं. या म्हणते सगळं. ही अतिशय गरीब घरातला पहलवान आणि थोडक्या काळामध्ये जास्त प्रगती केलेला. परिस्थिती गरीब का असेना, पण वडिलांचं कर्तृत्व आणि मुलाचंही कष्ट ह्या दोन्हीचा संगम मिळून झालेला आहे. छोटीशी ही येऊ द्या पुढे. हे तात्यांचं घर, हे मसरांचं, हे सगळं ह्याच्यावरती त्यांचं सर्व कुटुंब चालतं. हे ते- एवढ्यावर काय भागणार आहे आपलं? आणि ह्या ह्या गरीब पहलवानाला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि त्यांच्या होता होईल तेवढ्या जास्तीत जास्त पहलवानच्या कुस्त्या घ्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात अस महाराष्ट्रात असतील, बाहेर राज्यात असतील. हे मित्रांनो, या तात्यांची जी काय कुस्ती क्षेत्रामधली जी काय प्रेम आणि जी काय त्यांची कमाई आहे ते आपण बघू शकतो मित्रांनो. या ही मुंबई पोलीस राजेंद्र मधुकर रघुनाथ शिंदे यांच्या
हातात घेऊन.
हे बघा, ह्या एवढी कमाई आहे तात्यांची. किती कधी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ गदे आहेत मित्रांनो. गरीब परिस्थितीनं एवढं करणं किंवा मोठ्या तालमीत राहणं अशक्य आहे. आणि तरी पण तात्या कुठं तर लहान तालमीमध्ये राहून ही घामा रक्ताचं पाणी करून ही जी कमवलेली जी इस्टेट आहे, हे असेल आपले अ, शिव जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळ सोलापूर काय शैलेश दादा पिशे यांच्यातर्फे सोलापूरला पहलवान तात्या जुमाळे यांची कुस्ती झाली आणि तिथं त्यांना जी काय दिलेली ती काय ट्रॉफी आहे आणि ते अतिशय बघा त्यांच्या कामा अ, प्रती तेवढी मोठी आहे. आणि तिथं कोणाला कोणासोबत झाली ती कुस्ती पहलवान? कोणासोबत झाली ती कुस्ती तिथं?
अं, तिथं सूरज मुलानी.
सूरज मुलांसोबत त्यांची कुस्ती झाली आणि त्याला चितपट चारी मुठ्या चित करून विजेते होऊन ही सोलापुरातनं ही जी अं, मोठी ही जी ट्रॉफी आहे ती घेऊन आलेत पहलवान. नमस्कार. अं, तात्या, ही तुम्हाला कुठल्या कुठं मिळाली कथा आणि कोणाला पाडून घेतला ती कथा?
ही गदा अं, इथं सोलापूरला भेटलेली.
होय.
हा, छत्रपती केसरी.
होय.
हा.
कोणाला पाडून?
अं, ही सूरज मुलानेलाच पाडलेलं.
सूरज मुलांनी.
हो.
धन्यवाद. आणि ही कोणाला पाडलात आणि कुठं कुठं झाली कुस्ती ही आणि काय झाली कुस्ती जरा सांगताल का काय?
अं, ही कुस्ती अं, मामासाहेब मोहोळमध्ये तो प्रशासक आहे का?
होय.
हा, त्यावर कुस्ती झालती.
हा.
अं, ही
घेऊन दाखवा जरा.
राजगड केसरी.
राजगड केसरी का?
हा.
बघा, ही अशी तात्यांची ही जी कमाई आहे आणि खरोखरच गरीब घरातला पैलवान काय असतो ते आज मला बघायला मिळालं. आणि मी महाराष्ट्राला आवर्जून सांगेल, गरीब घरातलेच पैलवान घडतात आणि असे जे काय ही कर्तृत्व आणि कुस्तीवरचं प्रेम असणारे ही घराणं, त्यांच्या घरामधले त्यांचे वडील पैलवान, त्यांच्या वडिलांचे वडील पण पैलवान. मित्रांनो, ही जी अशी परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे ही कुठं तर कुस्तीवरती प्रेम असल्यामुळं आणि अजून पण त्यांच्या घरामध्ये जी काय त्यांचा तात्यांचा लहान भाऊ असेल त्यांनाही काही दिवसातच त्याच्या खांद्यावरती महाराष्ट्र केसरीची गदा दिसणार आहे. असं वय वर्ष सध्याला आता पंधरा आहे, पण त्याचं वय वजन एकशे पंचवीस किलोचं त्याचं बोज आहे आणि त्याला शंभर टक्के एका येत्या पाच वर्षामध्ये त्याच्यावरती खांद्यावरती महाराष्ट्र केसरीची कुस्तीची गदा त्याच्या खांद्यावरती असणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.